रात्रीच्या जेवणानंतर लगेच झोपू नये, दहा ते पंधरा मिनटं शतपावली करावी. हा पण दररोज व्हिडिओ बनवतोय. ह्या व्हिडिओ बनवण्यामागं काहीतरी कारण आहे. कारण म्हणजे काय की आपण या ठिकाणी माहिती पण सांगतोय. म्हणजे एका दिवसात कुठलंही म्हणजे आता पहिलं जरी मुलाला घातलं तर त्याला एक वर्ष आपण शाळेत घालतोय पहिली पास व्हायला, आणि इथं आपण एवढं पोट वाढवलंय, एवढं वजन वाढवलंय, आणि ते मात्र एका तीस सेकंदाच्या, चाळीस सेकंदाच्या किंवा एका मिनिटाच्या, दोन मिनिटाच्या, तीन मिनिटाच्या रीलमध्ये तुम्हाला सगळं नॉलेज कसं देणं शक्य आहे? ह्या शतपावले करत करत आपण माहिती सांगत असतोय. सुरुवात करायला लय वेळ व्हायला नको. हां, शतपावले करा. मग एवढं लगे एका ह्या रीलमध्ये पाच आणि दहा मिनिटात सगळे समज आणि गैरसमज दूर होतील का? शक्य नाही. त्यामुळे दररोज मी नुसता खुर्ची बसून सांगतोय का, बोलतोय का? नाही, तुमच्यासमोर मी पण चालतोय. काय म्हणतोय का उगाच उगाच तुम्हाला ज्ञान देत बसतोय का? मला कुठं जर त्या व्हिडिओमध्ये व्ह्यूज वाढावेत असं काय म्हणतोय का? मी तुमच्यासमोर करतोय की नाही? हा, आता अजून मी शोरूममध्ये आहे, आपलं शोरूम पण आहे. जिम आठ नंतर जिममधून मी इकडे शोरूममध्ये येतो. मग शोरूममध्ये आल्यानंतर मग तिथून तुमचे व्हिडिओ सगळे बनवतो. पण ठीक आहे, ह्यात काय तुम्हाला मी म्हटलं का कोणतं प्रॉडक्ट घ्या, काहीच नाही. माझं एकच म्हणणं आहे की घरचं खाऊन वेट लॉस होतोय, पोट कमी होतंय, फक्त आपण बॅलन्स करत नाही आहारातला. बॅलन्स्ड डाएट पाहिजे. काय म्हटलं? बॅलन्स्ड डाएट पाहिजे. तर जेवण सोडून म्हणजे उपाशी बसून वजन कमी होत नाही हे रोज सांगतोयच. पण पहिल्यांदा कोण असा व्हिडिओ बघत असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही जेवल्यानंतर शतपावले करा. बरेच जण सांगतात जेवल्यानंतर कोण चालतं का? मग मी काही वेळा उदाहरण देतो शेतकऱ्यांची, जे हार्डवर्क कामं करतात त्यांची. लगेच कोणतरी येतं म्हणतं काम वेगळं व्यायाम वेगळं. ह्या समजुतीमुळंच आपले सगळे मराठी बांधव दुसरीकडे व्हायला लागले, टेन्शनमध्ये जायला लागले, बीपी शुगर नको तेव्हा चालू व्हायला लागले, हालचाली नाहीत म्हणून. आणि ज्या कोणाला वाटतं की काम वेगळं व आणि व्यायाम वेगळा, तर तुम्ही बिनधास्त तुमच्या अकाउंटवरती या लोकांना जनजागृती करा की बाबा नो असं नाही, असं करा, तसं करा, काही तर करा. पाच पन्नास लोक जरी तुम्हाला बघून जरी सुधारले, त्यांचं आयुष्य सुधारलं तरी भरपूर आहे. सगळ्याच लोकांनी तो आपल्याला बघितलं, आपलं बघून करायला लागले, शंभरपैकी शंभर रिझल्ट येत असं असं नाही. एका वर्गात पन्नास मुलं असल्यानंतर एकालाच मात्र नव्वद टक्क्याच्या पुढे पडतात आणि बाकीच्यांना पडत नाहीत, मग काय शिक्षकाचा दोष असतो का? नाही ना, तशा पद्धतीने नाही. सगळ्यांनाच एकसारखा रिझल्ट येईल असं पण नाही. त्यामुळे तुम्ही काय कन्फ्यूज होऊ नका. आहारामध्ये फक्त काय करायचं, प्रोटीन फायबर ह्याचा बॅलन्स पाहिजे. आता प्रोटीन मी तुम्हाला म्हटलं का कुठून तरी घ्या, विकत घ्या, हे करा. जे चांगला वर्कआउट करतात त्यांना फक्त व्हे प्रोटीन चालतं. पण पण म्हणतोय हा, जेवण बंद करून व्हे प्रोटीन घेऊ नका, कारण मग ते तात्पुरतं तुमचं वजन कमी होईल, रिझल्ट चांगला येईल. पुन्हा प्रोटीन तुम्ही खायचं बंद झाला की पुन्हा आणि जसं आहे तसं होईल.
प्रोटीनची गरज आहे. मग आहारामधून आपल्याला चिकन, अंडी, मांस या नॉनव्हेजमधून रिच प्रोटीन म्हणजे भरपूर प्रमाणात प्रोटीन मिळतं. पण हे आपण उलटं करतो. जे खात आहेत त्यांनी फक्त, जे खात नाहीत त्यांनी पूर्ण ऐकल्याशिवाय लगेच कमेंट करत बसू नका की आपण नॉनव्हेज खायचं नसतं, हे नसतं. पूर्ण ऐकत चला, पहिले पण व्हिडिओ आहेत. तर ह्याच्यामधून रिच प्रोटीन मिळतं. आपण उलटं काय करतोय, मस्तपैकी चिकन शिजवतोय आणि रस्सा मात्र असा असतो भरपूर झणझणीत असतोय. आणि चुकून जर आपल्या भागातला सांगली, कोल्हापूर, सातारा असला, म्हणजे प्रत्येक भागातला चांगलाच असतो, नाही असं म्हणत नाही, तो तडका वेगळाच तवंगच असतो मग आपल्या इकडं. मग ते तेल, चटणीतलं तेल, मसाल्यांचं सगळं जे नको असणार एक्स्ट्रा, तो रस्सा जो आपण जास्त पितो खातो त्याच्यामुळे आपलं वेट वाढतं. आपल्याला काय पाहिजे, शंभर ग्रॅम चिकनमध्ये पंचवीस ग्रॅम प्रोटीन आहे आणि आपण चिकन राहिलं तळाला रस्सा मात्र हो म्हणून वढतोय, मग त्याच्यामुळे वजन वाढतंय. ह्या गोष्टीत लक्षात येत नाहीत आपल्या. आपल्याला आळणी खायचं आहे, कमी तेलाचं खायचं आहे, म्हणजे तुम्हाला चांगला रिझल्ट येईल. पण ह्याच्यामध्ये पण पण सारखं ऐका चला, ह्याच्यामध्ये फायबर नसतं. मग तुमचं हे खाल्ल्यानंतर काय होतं, पोट साफ होत नाही. ह्याच्यामध्ये फायबर नसतं. मग फायबरसाठी काय हवे, आपल्या घरातलंच पालेभाजी आपण जे आठवड्यातून बाजारातून आणत असेल ते काकडी, टोमॅटो, बीट, गाजर, जे काय कच्चा आहे तंतुमय पदार्थ, पालेभाज्या, ह्याच्यामुळं पोट साफ होतं. ह्याला फायबर आपण म्हणतो. आणि जर हे फायबर नाही खाल्लं तर काय होतं, मग तुम्हाला उष्णतेचा त्रास होतो, कुणाला भगेंद्र मूळव्याधाचा त्रास व्हायला चालू होतो, पोट साफ होत नाही, बद्धकोष्ठता, असे प्रॉब्लेम चालू होतात. म्हणजे काय खायला पाहिजे आणि कोणत्या वेळी काय खायला पाहिजे हे लक्षात घ्या फक्त. अंड्यामधलं पिवळं नको, आपण फक्त व्हाईट खायचं आहे. पिवळ्या तीन चार वेगवेगळी कारणं आहेत, कोलेस्ट्रॉल वाढतं, त्यात कॅलरीज पण वाढतात, वेगवेगळे आहेत. तो विषय नंतर वेगळ्या रीलमध्ये आपण बनवू. आता हे खात नाहीत त्यांनी काय करायचं आहे, कडधान्य, मूग, मटकी, चवळी, जेवढी काय कडधान्य आहेत, राजमा, मसूर, सगळं. आणि ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, ह्याच्यात पूर्ण ॲमिनो ॲसिड नाहीत, नऊ ॲमिनो ॲसिड कमी आहेत ह्याच्यामध्ये, ठीक आहे. मग त्याच्याबरोबर कार्ब लागतं, मग भात, भाकरी, चपाती हे काहीतरी, सोबत लिंबू पाहिजे, अर्धा चमचा तूप पाहिजे ह्याच्याबरोबर. उलटं करायचं नाही, दोन चमचं तूप, भात जास्त, वरण कमी, असं उलटं केलं की पुन्हा मग कार्बोहायड्रेटचं प्रमाण वाढलं, पुन्हा म्हणायचं नाही मी सांगितलं होतं हे खायला सगळं मिक्स करून. प्रमाण कमी कशाच पाहिजे आणि जास्त कशाचं आहे हे पण सांगितलं. कडधान्यांचं प्रमाण जास्त असावं. मग हे झाल्यानंतर <clears throat> प्रत्येक वेळा जेवणात कसं करायचं मग बॅलन्स, चार टाइम जरी आपण खाल्लं, भाकरी घ्या, चपाती घ्या, एका भाकरीत किंवा चपातीत शंभर ऐंशी ते एकशे वीस हे हा आकडा धरा. कुणाच्या घरात मोठी भाकरी असेल, मोठी चपाती असेल किंवा मीडियम, सरासरी शंभर जर धरलं, एकात दर शंभर कॅलरीज धरल्या, दोन चपाती किंवा दोन भाकरी दोनशे कॅलरी झाल्या, तर राहिलेलं दोनशे कॅलरीजमध्ये थोडा भात, कडधान्य किंवा जे काय तुम्ही काय खाणार प्रोटीनसाठी, असं थोडं थोडं घ्यायचं की दोनशे ते अडीचशे कॅलरीज होतील. म्हणजे एक आपली जेवणाची वेळ असेल त्या पाचशे कॅलरीज जर झाल्या तर दोन हजार कॅलरीज होतील. चार धरल्या तर पाचशे कॅलरीजच्या, मी म्हणतो चारशे कॅलरीजच्या आपण विभागून सोळाशे कॅलरीज करू आणि दिवसातून तीनशे ते चारशे कॅलरीज व्यायामातून बर्न करू. व्यायाम आपले दररोज असतातच. व्यायाम एवढे हार्ड देत नाही की तुम्हाला कुठं तर त्रास होईल, असे हार्ड आपले व्यायाम अजिबात नाहीत. कोणीही व्यायाम करू शकतात, स्त्रिया असू देत पुरुष असू देत, कोणीही व्यायाम करू शकतात, असे व्यायाम असतात. आणि मी त्याच्यामध्ये पण सांगत असतोय, जो व्यायामाचा जी स्टेप्स जमत नाही ती सोडून द्या, केलीच पाहिजे असं काय का काहीच नाही. त्याच्या पुढची करा, त्याच्या अगोदरची करा, पण व्यायामाला कारणं कारणं सांगायचे नाहीत. व्यायाम झालाच पाहिजे, हालचाल झाल्या पाहिजेत. आता जर आपण शतपावली नाही केली तर आपण बसणार, जेवण झालं की ताट सारणार बाजूला, एक तर खुर्चीवर बसणार, बेडवर बसणार, टी व्ही पुढे बसणार किंवा मोबाईल घेऊन बसणार, झालं. मग हालचाल नाही झालं की मग परत ते फॅटमध्ये आहेस आणि तसंच लगेच आपण झोपणार आहे. म्हणून जेवण शक्यतो एक तास दीड तास अगोदर असावं झोपण्याच्या अगोदर. आणि जेवण झालं की वज्रासनात बसा, शतपावली करा. मग सोबत शतपावली केल्यामुळे काय होतंय, तुम्हाला दुसरं काय तर व्हिडिओ कटलं तर रील बघत बसून ऐकणार आहात, त्याच्यापेक्षा आपला व्यायाम पण झाला. मी काय सांगतो तुम्हाला, मी काय केलं, मी काय करतोय, मी कसा व्यायाम मारतोय, मी कसा बायसेप मारतोय, मी कसा ट्रायसेप मारतोय, मी कशी चेस्ट मारतोय, हे माझे व्हिडिओ दाखवतोय काय नाही. मी म्हणतोय आपण सगळेजण मिळून व्यायाम करूया. कुणालाही म्हटलंय का मी बघा आज सकाळी असा व्यायाम केलाय, मी असा मारतोय, मी हे करतोय, काय गरज आहे माझं बघून तुमच्यात काय सुधारणा होणार आहे? काहीच नाही. माझ्यासोबत आपण सगळ्यांनी केला तर सगळ्यांची सुधारणा होणार आहे. त्यामुळं असले व्हिडिओ पण मी दाखवत बसत नाही की तुम्हाला काय उपयोग होईल त्या व्हिडिओचा, ते आपण करतोय. संपूर्ण कुटुंबाला एकत्र घ्या, संपूर्ण कुटुंबाने हे ऐकत करा, म्हणजे तुम्ही त्या कुटुंबाला परत सांगायची गरज नाही, समजावून सांगायला लागणार नाही. बऱ्याच वेळा काय होतं, मी आमच्या कुटुंबात सांगायला गेलो तर मी रोजच घरात आहे ना, मग ते कानाच्या वरनं डोक्याच्या वरनं म्हणजे एखादा मुद्दा घरात घेऊन गेलो तर घरोघरी मातीच्या चुली, आत्ता गॅस आलाय पण म्हण आहे पहिली आपली. तसंच आहे प्रत्येकाच्या घरात. तुम्ही जर हा व्हिडिओ सगळ्यांसमोर लावून ऐकून कराल तर कुणी कुणाला सांगायची गरज नाही, सगळ्यांना कळत जाईल हा असं असतंय. मग आपल्या घरातच आहे आपलं, इतकं भारी मस्तपैकी जेवण करा, चांगलं करा, फक्त काय की प्रमाणात आणि हालचाली मात्र करा, फॅट वाढत नाही. हालचाली कमी झाल्या त्यामुळं फॅट वाढायला चालू होतंय. आपण जर शास्त्रीय दृष्टिकोनातून जर डाएट प्लॅन काढत बसलो, एक महिना, दोन महिने, तीन महिने, सहा महिने करचीला, नंतर काय बरं एकट्यासाठी तो डाएट प्लॅन का करायचा, बाकीच्या कुटुंबाची मग चिडचिडीपणा वाढतो, ताणतणाव येतो प्रत्येकाला, करणाऱ्याला आणि खाणाऱ्याला पण. खाणारा म्हणतो मीठ काय जास्त घातलंस, अरे काय, मग <laughs> घरातल्या गृहिणी बोटं मोडत स्वयंपाक करतात, मग त्यात पॉझिटिव्ह एनर्जी का? प्रत्येकजण मोडतात असं म्हणत नाही मी, एक विनोदाचा भाग झाला, पण लक्षात ठेवा घरच्यांना पण त्रास द्यायला नाही पाहिजे. मग आता जर हा असा पण मी डाएट प्लॅन काही सांगत नाही की बघा अंडी हे चिकन ह्याच्यात मी अजिबात मीठ वापरलेलं नाही. मी सकाळपासून म्हणजे कमीत कमी तीन महिने चार महिने सहा महिने एक वर्ष झालं भाताला शिवलेलं नाही, चपातीचं तोंड बघितलेलं नाही. मी असं कधी म्हणतोय? मी सगळं खातोय. हाय हे कोणी करायचं आहे? ज्यांना बॉडी बिल्डिंग करायचं आहे त्यांचा गोल काय तर वेगळा आहे, हे त्यांच्यासाठी आहे. हे फक्त हातावर मोजण्याजोगे बोटावर मोजण्याजोगे व्यक्ती असतात, पण प्रत्येकाच्या घरात असं दाखवा की त्या घरात व्यायामाची गरजच नाही. मग ह्या त्या जिमच्या दृष्टिकोनातून बघताना असं वाटतं की व्यायाम हा आम्ही करूच नाही, बऱ्याच लोकांची शंका होती. पण आपण ही ज्यावेळेस असं चालू केलं सांगायला करायला बऱ्याच लोकांची सुधारणा झाल्या. मग त्यांची कुठे मी जाहिरात करतो का? एका दुसरं सांगत असतोय की कुणाला कसा रिझल्ट आला काय आला. बरेच रिझल्ट आहेत, बरेच रिझल्ट आहेत, मी म्हणत नाही, पण त्याची मला जाहिरात करत बसत तो रोजचा दिवस आपला वाया जाईल. दहा मिनिटं आपली झालेले आहेत, तर मग दहा मिनिटं आपण केले, हा दिवस वाया जाईल. मला काय करायचं आहे, तुम्हाला उपयोग असेल ते सांगायचं आहे. मी जर मला जे मी लोकांचे फोन येतात, सर माझं असं झालं, असं झालं, हे झालं, हे चांगलं झालं, हे तुमच्यामुळे असं केलं, ते झालं, ठीक आहे. मग त्याची जर जाहिरात करत बसलो तर त्याचा काय आपल्याला बिझनेस नाही करायचा, आपल्याला सुधारणा करायची आहे. आपल्याला प्रत्येक मराठी बांधवांच्यातली निगेटिव्हिटी काढायची आहे, जी की वजन आणि पोट ह्याच्यावरती खूप मोठं, म्हणजे आता काय सांगायचं तुम्हाला, लय मोठं आहे. ह्याच्यात आपल्याला कोणाचं नाव घ्यायचं नाही, काय नाही, आणि ह्याच्यात पडायचं पण नाही. घरातलं आहे, थोडे दिवस जाऊ दे. अजून शेतकऱ्यांसाठी तर इतकं सुवर्ण संधी आहे. फायबर आणि प्रोटीन ह्याच्यामध्ये काहीतरी करा. सोयाबीन कसं विकताय बघा, आणि तीच सोयाबीन सोया प्रोटीन किती रुपयाला आणताय तुम्ही विकत बघा. थोडं डब्यावर वाचा, सोया प्रोटीनचा डबा केवढ्याला असतोय बघा, किती ग्रॅम असतोय बघा. मग तेच जर आपण सोयाबीन जर प्रोटीन म्हणून विकायला चालू केलं तर काय रेट येईल बघा, जबरदस्त रेट येतोय. आणि आपण आपल्याला क्विंटलला काय रेट येतोय बघा, आणि इथं काय म्हणतोय बघा, अर्ध्या किलोला काय रेट येतोय बघा सोया प्रोटीनला. त्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा सुवर्ण संधी आहे, त्याच्यासुद्धा हळूहळू आपण करू. आधी लोकांच्यातली निगेटिव्हिटी काढू. तुम्ही फक्त पॉझिटिव्ह राहा आणि व्यायाम सुरू करा. व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करायची आणि मग बघा आपला होणारा बदल. संपूर्ण कुटुंब तुमच्या जीवावर आहे, त्यामुळे तुमची हालचाल खूप महत्त्वाची आहे. हालचाल करा, करा, करा. धन्यवाद.